या जोडीचा सौदा चालू आहे.
राहू द्या तुम्हाला वीस हजार मी थांबतो ना.
सौदा इकडे.
मंगळवारी द्या ना धुळ्याच्या बाजारामध्ये.
हा, धुळ्याच्या बाजाराला पाठवा ना, काही अर्थ.
नाही, इथं इथे आले त्याकडे.
बरं इथे पाठवा, वीस हजार रुपये राहू द्या. किती जमलं?
बरं यावर करा अगोदर,
गॅरंटी मात्र
हा,
काही विषय नाही आहे. मोठी नोट द्या आता,
माणसं चांगले मान
एक लाख वीस हजारला ते मागते,
मोठी नोट द्या, मोठी
हां,
एक लाख एकाहत्तर हजार आपण सांगितले.
नोट द्या, ही नोट ठेवा.
अच्छा.
म्हणून त्याच्यामुळे म्हटलं व्यवहार करून टाकू.
नेर कुसुंब्याचे येते. नाव सांगा बापू तुम्ही.
या बा.
कुठले तुम्ही?
तुम्हाला ओळख ना शेतात सर?
कुठले?
वसंत देशमुख, वसंत.
वसंत देशमुख, गाव नेरचे.
नेर नेर.
नेर नाही, बरं तुझे बी किती बोलला तू?
नेरचे. एक लाख एकाहत्तर एक्क्याऐंशी सांगितले होते, एकाहत्तर सांगितले.
एक लाख एकाहत्तर हजार.
हो, ते एक लाख एकतीस हजार म्हणून राहिले.
बाबर, फार अंतर आहे मग तुमचं.
हा शेठ बोलले.
नाही, आम्ही नाही बोललो, आम्ही नाही बोला.
हा बोलू द्या, बोलू.
हा हा बिन मी काय म्हणतो, आता तुमचाच व्यवहार आहे तो, त्यांचा व्यवहार नाही म्हणून ते बोलले एक लाख एकतीस हजार.
बर
नाही
तर काही बोलायचं
मी बोललो
नाही नाही नाही
नाही
नाही त्यांना.
नाही नाही,
नाही, आम्ही थांबा, थांबा.
दोन मिनिटं दोन मिनिटं
आम्ही एक वीस बोललोय ना.
तुम्ही नका घ्या लागलं तर घेऊच नका.
त्यांना बी भाडं आहे.
बर,
तर एक लाख सत्तावीस हजार रुपयाला व्यवहार करून घ्यायचा. म्हणजे नाही बोला मग मजा नाही शे.
सत्तावीस एकतीस ला व्यवहार नाही होत. बर बोलू द्या, बोलू. जो कमी मागतो तोच घेतो.
कितलं बी बोललं तर तेच आहे. माणसं चांगलाच येतात, माणसं चांगलाच येतात, देवाना असते ना.
एक जो कमी माग,
सोड द्या, सोड द्या.
माणसं चांगला आहेत, बैल चांगला आहेत, आपण चांगला आहेत म्हणून व्यवहार होतोय.
बर ठोका, बिंदास ठोका.
हो, फक्त नेमकं बोला बापू.
तुमले फक्त सत्तावीस हजार रुपये राहतील तुम्हाला.
एकदम असं बोललोय मी, म्हणजे काहीच कमी बी नाही, जास्त बी नाही.
एक लाख रुपये, एक लाख रुपये तुमले रोख भेटतील आणि सत्तावीस हजार रुपये शनिवारी दी
हा,
नाही, ते ते जाया ते जाया ते नाही म्हण राहिलो मी.
टाका ना. हा बा, काही बोला मजा नाही. चार तीन चार हजार रुपये त्याचे बी भाड्याचे.
फक्त व्यवहार काल बोला, व्यवहार काल बोला.
फक्त नेर शेतच ना, नेर शेतच ना.
एवढे मंडळी ऐकून आले, फक्त व्यवहारात काल बोला फक्त बस.
आटली गॅरंटी दिसून नाव चाळीस गाव
हा नेर नाही काय या का
अरे
मधली का म्हणतो का
काका नेना
काही नाही हो, माणसाने पारख होईतात,
तुम्ही? हा
काका नेना शेत ना या बी.
हा
माणसाने पारख होईतात ना हो.
ठोक.
या काका नेणार नाही.
अरे
बर
काही बोलू नाही, काही नाही.
दादा बाकीची
बर
दोन मिनिटं दोन मिनिटं हात द्या.
कोण राहणार हो?
बर मी का म्हण राहिलो, दोन मिनिटं ऐका. एक लाख एकावन्न हजार बैल लिहा ना का?
थांबा थांबा थांबा.
बर बापूनी सल्ला द्या.
त्या घाई कर राहणार जाग वाढ राहणार एकदम.
मित्रांनो, ही जोड आहे.
बर करा करा.
त्यांनी एक एकवीस केले, ते छोटू शेटने एक सत्तावीस केले, एक एकाहत्तर सलमान भाऊ सांगतोय. अजून बऱ्यापैकी अंतर आहे, पण सौदा होईल असं वाटतंय. शा फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटेड आकाश दादा, बैल फुल गॅरंटेड.
हां, दाताला सहा आहे का?
आज जेवढे राहिले तेवढे द्यायचे. दादाला सहा आहे. हो, दोन मिनिटं योजना चालू आहे, दोन मिनिटं.
हो, राम राम दादा, राम राम. हो, केव्हा आले? पंच्याण्णव मध्ये, चौऱ्याण्णव मध्ये? पंच्याण्णव. मित्रांनो, हात पाय बघा ते. मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवरती बुरा भाऊ, बुरा शेठ, बुरा भाऊ नाही बुरा शेठ यांची दावण तुम्हाला दाखवतोय मी. आता या दावण्यावरती दोन बैल आहेत. शिंगडी बघा बैलांची. बुरा शेठ इकडे किती किती शेठ आपल्याकडे आज?
नऊ बैल आहे, कर्नाटकहून आणले आणले.
नऊ बैल आहे का? कर्नाटकहून आणले का? क्या बात. हे काळ्या बैलांचे काय सांगितलं शेठ?
कोणते काळे?
ये एक पंचावन्न.
एक पंचावन्न, सहा सात आठ.
दाताला किती ते? लय एक शिक्का आणले हा.
हा हे बी हे दिले ना.
हे बी हा. कोणते दिले?
कुठे गेले कुठे गेले रे?
गेले का?
कुठं यायला पाहिजे, यायला पाहिजे, सगळं बरोबर यायला पाहिजे.
या पुढे या.
हे मागू राहिले एक तीसला, एक लाख तीसला मागू राहिले, एक चाळीस सांगितले.
हो, एक लाख तीस सांग, एक चाळीस सांगितलं.
व्यवहार वया सारखा आहे.
व्यवहार व्हा सारखं. हा,
फक्त नेमकं बोला, फक्त बैल फक्त बैल तेच नेमकं बोला फक्त बस.
या या जोडी पाया
जोडी जोडी पाया, जोडी पाया, पुढे या, पुढे या.
जा जोडी माल बी चांगला हो.
काय काळजी करू नका. माल बी सुपर आहे ना, माल बी सुपर आहे ना, माल बी वस्तू बी ना, सोना आणि आणखी एवढीच राहते.
गाव बा बा जोडी कोण घेणार जाकी
आता टाकून द्या, हळूहळू ले रे, पुढे पुढे ले.
टाकून द्या त्याच्या गळ्यामध्ये.
एकदम गरीब आहे.
जवळ जाता भाऊ करतात ना.
शांत बैल आहे, शांत. सात बैल आहे.
अरे एक लाख पंचवीस मला पावला
हो भाऊ, एक एक एकतीस सांगा तेच नाही.
घाबरू नका, हे नोट तुम्ही आली. बर, बोलू द्या, बोलू द्या. एक पंचवीस, सत्तावीस, तीस बोलू द्या, काही अडचण नाही. हो, तुम्ही मागा त्यांना बद्दल धन्यवाद तुम्हाला.
थोडा मागा एक एक मागा
एक वीसलेच मागेलेत आम्ही पहिले.
बर,
बर,
एक वीस, एक एकवीस देणार का तुम्ही पहिले?
एक एकवीस ले पंचवीस ले नाही ही तुम्ही नोट.
तुम्ही तर कोणा मान्य राहणार, तुम्ही तर कोणाच मान धरतात नाही.
काही अडचण नाही, काय काही अडचण नाही. तुम्ही घाबरी राहणार, काही अडचण नाही. हो, काही अडचण नाही, काही अडचण नाही.
हो ना बैल पाहुणे मिळून दिले वा एक एक पंचवीस द्या, जाऊ द्या एक पंचवीस ठोका ठोक ठोक नोट द्या नोट द्या नोट द्या नोट ला नोट द्या.
नोट दिली, नोट दिली. नोट नोट तो नोट तिकडे नोट लिहा.
पण विचार करतोच हो.
काही अडचण नाही, या. विचार करू द्या, करू द्या. सुपर मारले पैसा लागा. ले रे इकडे बैल.
मित्रांनो, जवळ आलाय सौदा. सौदा हा होऊन जाईल आता, जवळ आलाय.
बैलाची गॅरंटी द्या, गॅरंटी ना.
हा भाऊ नमस्कार.
एक लाख पंचवीस ला मागे राहणार त्या, एक लाख एक्केचाळीस हजार आपण सांगा.
कोतारा माझं शेत.
द्या नोट द्या. विचार कर ना मग वस्तू बी ना.
जोडा बैल बाहेर शेत फक्त जोड एक नंबर ना कुठे झोपा तुम्ही टेन्शन नाही ना. मला तरी बारा महिना म्हणा त्या बैला मला वागायला पडतील.
झाले पाहिजे ना.
बैल नाही ना जावानच आपल्या हाती बैल टाकायला ना घ्या ना नाव घ्या ना.
हा, जाऊ द्या, तेच मन नुसार होऊ द्या, काही अडचण नाही.
बैल नाही ना काय दलाली काय
देखा ना, देखा ना, देखा.
साहेब हा साहेब तुम्ही चाळीस गावायचं ना मला मग नेमकं लग्न होतं समाधान तुझा म्हणे.
आपणच
यांना एक दिली का?
हा, एक लाख तीस हजार.
केवढ्यात दिली ती? एक लाख तीसला दिली का?
सहा सहा दात वाजले होते, लय भारी.
सहा सहा. कुठले तुम्ही?
येसगाव मालेगाव येसगाव
येसगाव, मालेगाव येसगाव. काय नाव आपलं?
समाधान काळूशेला काळूशेला.
समाधान गौडसुला.
व्यवहार झाला, तिकडे गेली जोडी, तुम्ही लवकर आले नाही.
हो हो.
बवणीचा टाइम होता, दिले. बवणीचा टाइम होता, देऊन टाकले.
येऊ चला.
या पाणी पिल्या ना.
यांचं काय सांगितलं?
यांचे एक पंचावन्न सांगितलं.
एक पंचावन्न का?
हा, एकवीस आले तर देऊन टाकू.
एकवीस आले देऊन टाकशाल. दाताला किती आहे?
सहा सात आठ
सहा सहा आहे का? काय बात आहे मित्रांनो, हे सहा सहा आहे. एक पंचावन्न सांगायचे, एकवीसला फायनल होऊन जाईल.
हे नव्वदला.
हे नव्वदला. हे दाताला किती?
हा, सहा सात हे सहा सहा.
हे बी सहा सहा आहे. अरे वा, सगळे सहा सहा आणले.
हा,
हा ठीक आहे. ठीक तो की ये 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 जोड ही एकतीस एकतीस.
तो एक आहे. हा, एकतीस एकतीस.
हा,
ती बी काळी एकतीस.
काळी बी एकतीसला.
हा,
ही एकतीस, ही एकतीस, ती बी एकतीस.
एकतीस एकतीस. ही गेली ना भारी आहे. तुम्ही आले नाही लवकर, व्हिडिओ यायला पाहिजे बरं का.
हा का? हम्म जागा जा. हां मग नमस्कार.
दादा दादा नमस्कार नमस्कार नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
आठ बैले, पाच दिले, आता फक्त तीन बैले बाकी बस.
हां, तीन बैल बाकी,
हो, आणि गोरे अठरा गोरे आणले.
अठरा गोरे आणले.
हो,
ओके. ये
त्याची किंमत पस्तीस हजार रुपये, पण तीसला द्यायचा फायनल.
पस्तीस हजार, तीसला द्यायचं पण
हो, तीसला द्यायचा. त्यांचे पासष्ट हजार रुपये, चार चार दहा दे चालू आहे आम्हाला.
चारशे हजार दोघांचे पासष्ट हजार,
हो, पण साठच्या वजनला द्यायचे फायनल.
साठच्या वरती. हां, साठला काय ते शेंडीला.
हो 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 हो.
ओके.
सा चार चार दहा दे, दोघं सहा सहा दहा दे.
हो, हे दोघे सहा सात दहा
त्यांचे एक्क्याण्णव हजार सांगायला आहे, पण पंच्याहत्तर ऐंशीला द्यायचे फायनल.
एक्क्याण्णव सांगायला, पंच्याहत्तर ऐंशीला द्यायचे. हे
त्यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार फायनल घ्यायचे.
हो, फायनल घ्यायचे. म्हणजे आता हे सगळे द्यायचे का? सांगतो मग सांगतो दोन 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 दहा दे.
ओके. दाताला किती आहे? दोन दोन दात.
हो,
हे
त्या वादा दे.
आदत आहे.
हो, सांगायला तीस हजार रुपये, पण अठ्ठावीसला द्यायचा फायनल.
काय सांगता यांचं? तीस हजार आहे. आठ द्यायचं.
हो, त्याची तीस हजार रुपये, त्याचे अठ्ठावीस हजार द्यायचा फायनल.
ये याचे तीस सांगायचे, आठ तसं द्यायचं.
हां, त्याची हे सगळे साहेब आदत आहे पुरे.
हे आदत का सगळे? पुरे आदत आहे का?
हो, पुरे आदत आहे.
याचं काय सांगता?
त्याचे तीस हजार फायनल.
तीस फायनल.
हो, त्याचे तीस हजार फायनल.
याचे तीस फायनल.
हो,
जोडचे
त्यांचे एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला आहे, पण एक्क्याऐंशीला फायनल द्यायचे.
एक्क्याण्णव सांगायला, एक्क्याऐंशी फायनल.
हो, हे बी आदत आहे.
याचं
ते त्याचे पस्तीस हजार रुपये सांगायला आहे, पण तीसला द्यायचे.
तीसला द्यायचं.
हो, जोडी
इकडे ही जोड आहे. जोडचं काय सांगता?
म्हणजे सांगायला सांगायला यांचे पासष्ट हजार रुपये, पण पंचावन्न द्यायचे फायनल.
हां, पंचावन्नला द्यायचे.
हो, जोडा द्यायचा.
इकडे ये
ही बी जोडी सांगायला साठ हजार रुपये, हे बी पंचावन्न द्यायचे फायनल.
ही जोडी सांगा साडे पंचावन्नला द्यायचे.
हो, एकच भाव यांचा.
यांचा एकच भाव. वासराला पेढा आणले हो एकदम.
हा, ते बी साठला साठ हजार सांगायला आहे, पण बावन्न त्रेपन्न द्यायचे.
हां, बावन्न त्रेपन्न द्यायचे.
हो, ते बी तेच भाव का.
हे बी तेच भाव, बावन्न त्रेपन्नच्या.
हो, ते आमचं घरचं आहे.
ते घरचं आहे का?
हो, ते बी घरचं आहे आमचं.
हे बी घरचं आहे.
तिथे तीस हजार रुपये सांगायला आहे, पण हे फायनल पंचवीस सव्वीस द्यायचं फायनल.
हो, पंचवीस सव्वीस द्यायचे. हे
याचे साठ हजार रुपये सांगायला, पण फायनल चाळीस पैसे द्यायचं फायनल.
हां, चाळीस पैसे द्यायचे.
फायनल.
बाकी हे
नाही, ते आपले साहेब, ते आपले घरचे आहेत.
घरचे खेळाचे आहे का?
हो, नाव असं म्हणूया बघ.
चालेल. अं, बाकी सगळी गॅरंटी राहील मोठ्या बैलांची?
बैलां आम्ही बैलांची गॅरंटी गोरा गोरांची गॅरंटी घेत नाही.
नाही नाही, गोरांची काय गॅरंटी?
त्यांच्या बैलांचे दोन दिवस झोपून घ्यायचे, मग मग द्यायचे पैसे.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, चालेल. हो.
काही टेन्शन नाही. अकादा दिलं यांना पस्तीस हजार वासरू.
पस्तीसला कुठलं दिलं?
इकडं म्हैसूर आहे.
ये म्हैसूर. मित्रांनो, इकडचं म्हैसूर दिलं पस्तीस हजारला.
थोडं चोर माणसं आहे का? ते वीस हजार बुडावर आहे तुमचे. हा, त्यांचा फोटो यांनी घेतला ते वासरू सारखं बाजू यांनी
कोणी घेतलं? कुठलं तुम्ही? फुलतेवाडी. कुठं आले? देवड्याजवळ. ओके.
वासरू बदला दिलेले आहे त्यांना.
अच्छा.
वरून वासरू दिला आणि एक वीस हजार दिले.
वरून वस्त्र वीस हजार.
हा,
ओके. अं, हे आपले बापू सगळे काय काय प्रमाण आहे सगळे?
सगळे आपले. काय आहे, चार पाच वासरं मागे तीसच्या भावान देऊ चार वासरं.
हे चार वाजता इच्छा भाव आहे का?
हा, क्वालिटीचे वासरे, चांगले वासरं, गरम वासर राहिले एका.
हां. बाकी तीन चार इकडचे?
हे पस्तीस हजारला देऊन टाकू जोडी जोडी.
जोडी पस्तीसला.
हा,
आणि दाखली जोडी?
हे जे जातचे वासरे, चांगले वासरे आहे दोघी बी.
हां.
त्यांना किंमत आली तर इकून नाही तर मग घरी ठेवू.
अच्छा.
हा,
काय किंमत तरी
यांचे पंचावन्न हजार सांगायचे जोडीचे.
जोडीचे?
हे म्हैसूरचे बाप आहे.
अच्छा.
हा, डावर तुझा गळा इकडं. हा, म्हैसूरला पोळी राहते, याला पोळी नाही. जो पारखीवाला आहे तो तोच घेईन यांना.
हे पण आपले तिकडचे?
हे म्हैसूर, हे बी आपलेच सगळे.
यांचं काय?
हे पस्तीस हजारला देऊन टाकू.
पस्तीसला.
हा, पस्तीस हजार देऊन टाकू फायनल. हे दोनदा ते उभी करतात ते.
अच्छा, केवढं?
हे एक्केचाळीस हजारला देऊन टाकू फायनल.
एक्केचाळीसला पाहिजे.
फायनल. यो विकला.
इकडचं? हे इकडचं?
हम्म. यो तीस हजारला देऊन टाकू.
हे तीसला.
हम्म. हे बी आपले दोघे मै
हे दिलं, हे दिलं तुम्ही पस्तीसला. हे
यांचे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
पंच्याऐंशी सांगायचे.
दोघे वासरं चांगले जातीचे वासर आहे. एकाहत्तर हजारला देऊन टाकू.
आता वासरांचं सीझन लागेल का?
वासरांचं सीझन, बैलांचा आवडला आता सीझन.
आता बैलांचा आवरला वाटतं. शेठ नमस्कार.
शेठ नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
अकरा बैलांचे शेठ, अकरा अकरा.
अठरा बैल आहे का? अकरा का? क्या बात आहे. या बार एकूण पहिल्यापासून सुरुवात करू. काय ऑफर आहे यांच्यावाली?
त्यांचे एक लाख एकतीस हजार रुपये शेठ.
एक लाख एकतीस.
हो, करतात करता येईन पार गरीब.
दाताला हो? अच्छा. नमस्कार सेठ, नमस्कार.
कोणाला पण सोडू द्या, बाई पोरांना काही अडचण नाही.
काय लागली यांना मागणी?
हा लागले मागता एक लाख एक हजार पर्यंत.
कितीपर्यंत? एक लाख एक लाख मागताय. काय सांगितलं तुम्ही फायनल?
एक एकवीस सांगितले.
एक एकवीस. अच्छा, यांचं काय सांगता?
त्यांचे एक लाख पंधरा हजार रुपये.
एक लाख पंधरा सांगता. दाताला पूर्ण काय?
हा, हे पण करतात करताय.
हे पण करतात.
कामाची बोली सगळ्या.
हो, संपूर्ण संपूर्ण.
हां, यांचं काय सांगता?
यांचे पंचा आता मी पंच्याऐंशी सांगून दिले आणि ते सत्याहत्तरला मागून राहिले.
हां, सत्याहत्तरला मागता तुम्ही, पंच्याऐंशी सांगितलं. ओके. हे इकडे एक पाच.
यांचे एक पाच आहे.
दाताला सगळे करतात काय?
हा, करतात करताय.
ओके. हा एकटा आहे, याचा काय सांगता?
हो, सत्ताच आहे. त्याचे सांगायला सत्तेचाळीस हजार रुपये.
सत्तेचाळीस. आणि जोडचं
त्यांचे काही नाही, एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
चालेल.